नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचे switch on Marathi या आपल्या Marathi YouTube चॅनलमध्ये स्वागत आहे. आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की गणेश उत्सव महाराष्ट्राच्या राज्य महोत्सवाअंतर्गत जे भजनी मंडळी आहेत त्या सर्व भजनी मंडळींना भांडवली अनुदान या योजनेअंतर्गत जिल् जे राज्य आहे त्या महाराष्ट्र राज्यातील अठराशे जे भजनी मंडळ आहेत त्या प्रत्येकी भजनी मंडळांना पंचवीस हजार रुपये प्रमाणे अनुदान वितरित करण्यात येणार आहे. अशा प्रकारचा नवीन उपक्रम हा सरकारने जाहीर केलेला आहे. तर या जो हा जो उपक्रम आहे या उपक्रमामध्ये आपण सहभागी कसे होऊ शकतो आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर याबाबतचे जे अर्ज आहेत ते अर्ज दिनांक तेवीस ऑगस्टपासून चालू होत आहेत आणि तेवीस ऑगस्टपासून सहा सप्टेंबर दोन हजार पंचवीस या दरम्यान हे जे रजिस्ट्रेशन आहे ते ऑनलाईन पद्धतीने आपल्याला करावे लागेल. त्यानंतर त्यासाठी ही वेबसाईट दिलेली आहे. या वेबसाईटवरती आपण जी लिंक आहे त्या या लिंकवरून आपण जे फॉर्म आहे तो भरू शकतो. राज्यातील जास्तीत जास्त भजनी मंडळींनी या संधीचा लाभ घ्यावा असे या ठिकाणी दिलेले आहे. या ठिकाणी क्यू आर कोड पण दिलेला आहे, ज्या ज्या क्यू आर कोड स्कॅन करून आपण डायरेक्ट या लिंकवर पोहोचू. तिथून आपण भरून आपली जी माहिती आहे ती भरून पूर्ण त्यामध्ये समजा एंट्री वगैरे घेऊ शकतो किंवा रजिस्ट्रेशन वगैरे करू शकतो. तर आपण बघूया की कशाप्रकारे आपण ती जी एंट्री आहे ती करणार आहोत. तर सगळ्यात पहिले आपल्याला आपण मोबाईलच्या माध्यमातून जर भरायचं असेल तर मोद मोबाईलच्या माध्यमातून सुद्धा आपण ही माहिती जी आहे, जे रजिस्ट्रेशन आहे ते करू शकणार आहोत. तर सगळ्यात पहिले आपल्याला मोबाईलमधल्या जे आपलं क्रोम ब्राउझर आहे त्या क्रोम ब्राउझरमध्ये यायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी आपल्याला सर्च करायचं आहे महाअनुदान, किंवा याची जी लिंक आहे मी याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे, तिथून तुम्ही डायरेक्ट या लिंकवर पोहोचू शकता. महाअनुदान असं सर्च केल्यानंतर आपण डायरेक्ट पण सर्च करू शकता. असं डायरेक्ट सर्च केल्यानंतर आपण या ठिकाणी पोहोचणार आहोत. तर जर अगोदरच याचं जर रजिस्ट्रेशन केलेलं असेल तर रजिस्ट्रेशनवर डायरेक्ट मोबाईल नंबर टाकून ओ टी पी टाकून पुढे जाता येते. जर नवीन संस्थेचं किंवा मग नवीन भजनी मंडळाचं जर रजिस्ट्रेशन करायचं असलं तर नवीन संस्था व भजनी मंडळ या ठिकाणी दिलेलं आहे बघा खाली, नवीन संस्था किंवा भजनी मंडळ नोंदणी करण्यासाठी येथे क्लिक करा. तर यावर क्लिक करायचं आहे. तर यावर क्लिक केल्यानंतर आपल्याला अशा प्रकारचं पेज दिसत आहे. तर या ठिकाणी सगळ्यात पहिले आपण आपला जो विभाग आहे तो विभाग निवडायचा आहे. आपला जो पण विभाग आहे, अमरावती विभाग, कोकण विभाग किंवा मग छत्रपती संभाजीनगर विभाग, नागपूर विभाग, नाशिक विभाग किंवा पुणे विभाग जे पण असेल ते. तर आपण बघूया आपला जे विभाग आहे तो विभाग निवडला. त्यानंतर जो जिल्हा आहे तो आपला जिल्हा निवडायचा आहे. अकोला, अमरावती, बुलढाणा, यवतमाळ जो पण ज्यांचा जिल्हा असेल तो त्यांनी निवडायचा आहे. त्यानंतर तालुका आहे, तालुका निवडायचा आहे. त्यानंतर तालुका निवडल्यानंतर आपलं ग्रामपंचायत, नगरपालिका, महानगरपालिका जे पण असेल किंवा नगर परिषद जे पण असेल त्या त्या ठिकाणी निवडायचं आहे. त्यानंतर जे संस्थेचे भजनी मंडळाचे नाव आहे ते आपण या ठिकाणी टाकायचं आहे. जे पण आपलं जे भजनी मंडळ आहे त्या भजनी मंडळाचे नाव टाकायचं आहे.
तर नाव टाकल्यानंतर आपला जो पत्ता आहे, जो भजनी मंडळाचा पत्ता आहे, तो भजनी मंडळाचा पत्ता टाकायचा आहे. तर या ठिकाणी पत्ता टाकल्यानंतर खाली प्रवेशिका, नोंदणी, भ्रमणध्वनी किंवा मोबाईल नंबर, आपण या ठिकाणी आपला मोबाईल नंबर जो आहे तो मोबाईल नंबर टाकायचा आहे. मोबाईल नंबर टाकल्यानंतर खाली जो ईमेल आहे त्या ठिकाणी आपला जो ईमेल आहे, जे पण समजा आपण काय करायचं आहे, जे पण आपले जे अध्यक्ष वगैरे जे राहतात भजनी मंडळाचे, त्यांचा नंबर आणि मोबाईल नंबर किंवा जी ईमेल I D वगैरे आहे ती ईमेल I D त्यांचा देऊन टाकायचा आहे. ईमेल I D वगैरे या ठिकाणी ते दाल दिल्यानंतर आपण काय करायचं आहे, खाली इथं रजिस्टर नावाचं बटन आहे, त्या रजिस्टरवरती क्लिक करायचं आहे. रजिस्टरवर क्लिक केल्यानंतर आपली माहिती जी आहे ती जतन होणार आहे आणि आपलं जे रजिस्ट्रेशन आहे ते रजिस्ट्रेशन पूर्ण होणार आहे. त्यानंतर रजिस्ट्रेशन पूर्ण झाल्यानंतर आपण बघू शकता की आपण होम पेजवर जो लॉग इनचं जे पेज आहे त्या लॉग इन पेजवर येणार आहोत. त्या ठिकाणी आपला जो मोबाईल नंबर आहे जो आपण रजिस्ट्रेशन करता वेळेस दिला होता तो रजिस्ट्रेशन करता वेळेसचा जे मोबाईल नंबर आहे ते टाकायचा आहे इथं. त्यानंतर ओ टी पी पाठवा या नंबरवर, या बटनावर क्लिक करायचं आहे. एकावन्न एकोणचाळीस चौऱ्याहत्तर. तर आपण बघू शकता आपण लॉग इन केल्यानंतर आपण अशा प्रकारच्या या पेजवर येणार आहोत. त्यानंतर बघा या ठिकाणी वेगवेगळे जे anudan जे आहेत ते anudan अर्ज आहेत. भीमसेन जोशी anudan अर्ज, सहाय्यक anudan अर्ज, भांडवली anudan अर्ज, नाट्यनिर्मिती anudan अर्ज, भजनी मंडळ anudan अर्ज. जे सध्या जे चालू आहे भजनी मंडळ भांडवली anudan अर्ज यावरती आपण क्लिक करायचं आहे. यावरती क्लिक केल्यानंतर आपण बघू शकता आपण जी रजिस्ट्रेशन करता वेळेस माहिती दिली होती ती माहिती आपल्याला पूर्ण इथे दिसणार आहे. त्यानंतर मंडळाचे नाव वगैरे पूर्ण दिसणार आहे. त्यानंतर आपण या ठिकाणी बघू शकता जे वर्ष आहे ते वर्ष वगैरे या ठिकाणी दिसणार आहे. त्यानंतर विभाग, त्यानंतर जिल्हा, तालुका, नगरपालिका, ग्रामपंचायत जे पण आपलं आहे ते दिसणार आहे. त्यानंतर आपल्याला खाली जे आहे, खाली आल्यानंतर आपल्याला जे भजनी मंडळाचा I F S C code आहे, जे पण समजा अध्यक्षाचा वगैरे आपण माहिती दिली असेल त्या अध्यक्षाचा किंवा मग समजा जे पण भजनी मंडळा किंवा मग एखाद्या संस्थेचा जर समजा बँक असेल तर त्या बँकचं I F S C code या ठिकाणी टाकायचा आहे. I F S C code टाकल्यानंतर भजनी मंडळाचे जे बँकेचं नाव आहे ते बँकेचं नाव या ठिकाणी टाकायचं आहे. त्यानंतर बँकेची शाखा कोणत्या ठिकाणी दिलेली आहे ती बँकेची शाखा टाकायची. बँकेचा खाते क्रमांक जो आहे ते खाते क्रमांक टाकायचा आहे. त्यानंतर परत एकदा खाते क्रमांक कन्फर्म खाते क्रमांक टाकायचा आहे. त्यानंतर आपण खाली इथे खातेधारकाचे नाव, खातं कोणाच्या नावाचं आहे, संस्थेच्या नावाचं आहे किंवा एखाद्या व्यक्तीच्या नावाने, ते नाव टाकायचं या ठिकाणी. भजनी मंडळाचा पॅन कार्ड म्हणजे जे अध्यक्ष वगैरे आहेत त्यांचा पॅन कार्ड नंबर या ठिकाणी टाकायचा आहे. पॅन कार्ड नंबर टाकल्यानंतर भजनी मंडळ व्यावसायिक आहे का, म्हणजे समजा तुम्हाला जर समजा एखादं भजनी मंडळ आहे की समजा ते व्यवसायाच्या दृष्टिकोनातून किंवा या गावात किंवा मग वेगवेगळ्या गावात समजा जर काही कार्यक्रम वगैरे करत असतील तर या ठिकाणी हो किंवा नाही हे या ठिकाणी टाकायचं आहे आपल्याला. त्यानंतर टाकल्यानंतर मंडळाचे कार्यक्षेत्र जे आहे ते शहरी आहे, ग्रामीण आहे किंवा आदिवासी आहे किंवा सीमावर्ती आहे, अशा वेगवेगळे प्रकार दिलेले आहेत. या यापैकी आपल्याला समजा जे पण असतील प्रकार ते कार्यक्षेत्र निवडायचं आहे. ग्रामीण असेल तर ग्रामीण, शहरी असेल तर शहरी, जे असेल ते. त्या ठिक त्यानंतर मागील तीन वार्षिक वर्षात मंडळाने नामांकित अथवा मान्यताप्राप्त स्पर्धेचे स्पर्धेमध्ये मिळवलेल्या उल्लेखनीय यशाची माहिती आपल्याला जे थोडक्यात लिहायचे काही असेल तर, नाही तर मग सोडून या ठिकाणी थोडक्यात काहीतरी समजा तुम्ही लिहून टाकू शकता. त्यानंतर मंडळाने कलाक्षेत्रात राज्य देश पातळीवर केलेल्या उल्लेखनीय कामगिरीच्या थोडक्यात माहिती या ठिकाणी काही थोडीफार माहिती द्यायची आहे. त्यानंतर असेच मागील तीन वर्षात वार्षिक केंद्र शासन किंवा राज्य शासन यांच्याकडून कलाक्षेत्रात कार्याबद्दल काही निधा नाही निधी काही अगर मिळाला असेल तर त्या निधी किंवा कशाबद्दल मिळाला ते वगैरे इथून या ठिकाणी टाकायचं आहे. त्यानंतर भजनी मंडळाची सदस्यांची संख्या, किती भजनी मंडळात आपले सदस्य आहेत त्यांची संख्या टाकायची आहे. आत्तापर्यंत केलेले भजनं कार्य जे पण कार्यक्रम केलेले आहेत, किती कार्य आत्तापर्यंत केले आहेत भजनी मंडळ तयार झालं तेपासून ते टाकायचं आहे. त्यानंतर एका वर्षात केलेल्या कार्यक्रमांची संख्या, या चालू वर्षात किंवा मग मागच्या वर्षापासून या वर्षापर्यंत आपण एका वर्षात जितके पण कार्यक्रम केले तेवढे कार्यक्रमाचं इथं आकडा टाकायचा आहे. त्यानंतर एका वर्षात केलेल्या कार्यक्रमांची संख्या टाकली. त्यानंतर ग्रामपंचायतचा दाखला, ग्रामपंचायतमधून आपल्याला एक दाखला घ्यायचा आहे की समजा की हे हे भजनी मंडळ आहे गड्या, की हे हे ग्रामपंचायतमधून असं समजा एक अर्ज टाईपमध्ये दाखला भेटेल की समजा हे हे भजनी मंडळ आहे या या गावात आहे आणि या या गावात कार्यक्रम वगैरे या या भजनी मंडळाकडून नेहमीप्रमाणे केले जातात. अशा प्रकारचा एक ग्रामपंचायतचा दाखला, त्यावर सही शिक्का वगैरे घ्यायचा. त्यानंतर ते वर ते आपल्याला कागद जे आहे ते कागद आपल्याला दाखला आपल्याला या ठिकाणी अपलोड करावा लागेल. त्यानंतर केलेल्या कार्यक्रमांची मूळ प्रत अपलोड करावी. जे पण आपण कार्यक्रम केलेले आहेत, समजा जसं की एखाद्या ठिकाणी भागवत सप्ताह असलं त्या ठिकाणी जर समजा भजनं वगैरे म्हणले असतील किंवा मग समजा कोणते कोणती पोथीच्या पोथीच्या ठिकाणी किंवा मग समजा एखाद्या ठिकाणी भजनं वगैरे मंडळ गेले असतील तुम्ही, त्यानंतर ते आता समजा पॉम्पलेट वगैरे छापलेले राहतात की समजा काही काही कार्यक्रम वगैरे केले इकडे तिकडं, तर त्या कार्यक्रमाची जी मूळ प्रत आहे त्या कार्यक्रमाचे फोटो या ठिकाणी अपलोड करायचे. एखाद्या कार्यक्रमाचा फोटो वगैरे काढलेला असले तर त्या ठिकाणी जर समजा आपण भजनं वगैरे म्हणतो ना त्यावेळेसचा जरी फोटो काढला आणि ते अपलोड केलेला असला तरी चालेल. त्यानंतर ओरिजिनल जो फोटो आहे तो अपलोड करायचा. त्यानंतर आयोजक पत्र, ज्यां ज्यांच्या ठिकाणी आपण समजा जिथं गेलो होतो त्यांचं जे आयोजनपत्र आहे ते आयोजनपत्र या ठिकाणी टाकायचं आहे. त्यानंतर कार्यक्रमाशी संबंधित वृत्तपत्रामध्ये जर जाहिरात झालेली असेल किंवा परीक्षणे वगैरे राहतील तर ते या ठिकाणी दिनांकासह या ठिकाणी अपलोड करायचं आहे. त्यानंतर कार्यक्रमाच्या निमंत्रण पत्रिका, हँडबिल, कार्यक्रमाच्या जाहिरातीचे कात्रण, समजा कुठं जर समजा जाहीर एखाद्या वेळेस कुठं भजनी वगैरे भजनी मंडळ बोलवल्यामुळं भजनं वगैरे म्हणल्यानंतर जर समजा ती जर काही त्या कार्यक्रमाची उल्लेखनीय कामगिरीबद्दल समजा जर तुमचं जे समजा भजनी मंडळाचा फोटो वगैरे किंवा मग काही माहिती वगैरे जर समजा पेपरमध्ये ॲड वगैरे जर आली असेल तर त्याचे कात्रण वगैरे जे राहतात त्याचा फोटो किंवा मग तुम्ही जे समजा हँडबिल वगैरे राहते त्याचं कात्रण वगैरे या ठिकाणी जाहिराती जोडू शकता. तर अशा प्रकारे टाकल्यानंतर आपण या इथे खाली जे बॉक्स दिला आहे त्यावर टिक करायचं आहे. आणि म्हणजे हे एक माहिती आहे की वरील कागदपत्रे खोटी व चुकीची आढळल्यास भजनी मंडळाच्या पदाधिकाऱ्यावर करावी कारवाई होऊ शकते असे आम्हाला कल या याची आम्हाला कल्पना आहे. अशा प्रकारचे या ठिकाणी यावर टिक करायचं आहे. सगळे कागदपत्र आहे जे ओरिजिनल आणि व्यवस्थित टाकायचे आहेत. तर अशा प्रकारे व्यवस्थित डॉक्युमेंट टाकल्यानंतर आपण नोंदणी करा यावर क्लिक करायचं आहे. नोंदणी करा यावर क्लिक केल्यानंतर आपण काही पूर्ण माहिती ही पूर्ण ज ज सगळी माहिती व्यवस्थित जतन होणार आहे. जतन झाल्यानंतर एक आणि आपल्याला आपले जे मेल आहे किंवा मग आपला जो मोबाईल नंबर आहे त्या मोबाईल नंबरवरती ती माहिती जी आहे ती माहिती पूर्ण येणार आहे. माहिती आल्यानंतर त्याचं जे समजा तुम्हाला तुमचं जे ईमेल I D आहे किंवा मग मोबाईल नंबर आहे त्यावेळेस जेव्हा आपण समजा याचं जे न निकाल लागणार आहे किंवा मग आपण म्हणू समजा लॉटरी टाईपचं मग जेव्हा आपण अठराशे जे भजनी मंडळ आहेत त्यांना जेव्हा वाटप करणार आहेत कोणत्या वस्तूचा किंवा मग समजा पंचवीस हजार जी रक्कम सांगून राहिले त्या रकमेचा जेव्हा पण वाटप करणार आहेत तेव्हा तुम्हाला तुमचा मेल किंवा जे टेक्स्ट मेसेज आहे ते टेक्स्ट मेसेज तुम्हाला जे तुम्ही मोबाईल नंबर दिलेला आहे त्या नंबरवरती तुम्हाला किंवा मेलवरती तुम्हाला येईल. त्या मेलवरती पुढची जी डिटेल आहे ती डिटेल आल्यानंतर मग तुमची पुढची कार्यवाही करायची. म्हणजे तुम्ही जे पण डॉक्युमेंट जमा केलेले आहेत आत्तापर्यंत जे यामध्ये अपलोड केलेले ते पूर्ण डॉक्युमेंट तुमच्याजवळ हार्ड कॉपीमध्ये ठेवायचे आहेत. म्हणजे तुम्हाला जर समजा कुठं जर द्यायचं काम पडलं पुढं तर तुम्हाला ते देता आले पाहिजेत. असे पूर्ण कात्रण वगैरे समजा जे पण जाहिराती वगैरे आहेत किंवा मग समजा दाखले वगैरे ते दाखले वगैरे सगळे सांभाळून ठेवायचे आहेत. आणि हे सांभाळून ठेवल्यानंतर मग जेव्हा तुम्हाला तुमचा नंबर लागेल तेव्हा तुम्हाला ते डॉक्युमेंट सबमिट करायला सांगेल तेव्हा सब सबमिट वगैरे करायचं काम पडलं तर ते सबमिट करायचे. त्यानंतर तुमच्या खात्यात पैसे येतील किंवा मग जे पण समजा भजनी मंडळ आहे त्यांना समजा जे साहित्य आहे ते साहित्याचं वितरण करण्यात येईल. तर अशा प्रकारचा अतिशय महत्त्वपूर्ण व्हिडिओ होता मित्रांनो. आपला जो व्हिडिओ आहे ते अतिशय महत्त्व महत्त्वपूर्ण आहे आणि आपले जे गावातील असो किंवा मग आजूबाजूचे जे पण भजनी मंडळ आहेत त्या भजनी मंडळासाठी अतिशय महत्त्वाचं आहे. आणि आपल्या मोबाईलच्या सहाय्याने अगदी दहा ते बारा मिनटात आपण जे हे जे अनुदान अर्ज आहे ते अनुदान अर्ज कशाप्रकारे करू शकतो हे या व्हिडिओमध्ये एकदम सोप्या भाषेमध्ये मी सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर अशा प्रकारचा अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ होता. व्हिडिओ आवडल्यास तुमच्या मित्रांना, नातेवाईकांना शेअर करा आणि अशाच प्रकारचा नवनवीन योजना व्हिडिओ करता आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.